Lok Sabha निवडणुकीवर आपण रोज चर्चा करतोय आणि आजचा जो विषय आहे, आजच्या विषयासंदर्भात आपण अगोदरही व्हिडिओ केलेला आहे, पण आता जी समीकरणं बदलली आहेत, समीकरणं रोज बदलली जात आहेत, ही समीकरणं लक्षात घेता कोण कधी कोणती बाजी मारेल हे कोणीही निश्चित सांगू शकत नाही. पण जसं काही Jalna Loksabha मतदारसंघातलं चित्र दिवसेंदिवस बदलत चाललंय, त्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर निश्चितच इथं काही गणित आपल्यासमोर येतील. तेच गणितं कशा संदर्भात असतील, कसे बदलले जातील आणि इथला परिणाम काय होऊ शकतो या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. आता जर आपण विचार केला म्हणजे काल परवाच अमित शहा यांनी raosaheb danve यांच्यासाठी सभा घेतली. जे व्यक्ती 5-6 वेळेस निवडून आलेली आहे त्या व्यक्तीसाठीही गृहमंत्र्याला जर सभा घ्यावी लागत असेल तर निश्चितच काहीतरी गोष्ट असावी अशी चर्चा आहे. कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे उभे आहेत महायुतीकडून आणि त्यांच्यासाठी कोणतीही मोठी सभा अजून तरी ऐकण्यात आलेली नाही. अशा परिस्थितीत जिथे सभाची गरज आहे तिथे सभा कुठेतरी कमी घेण्यात येत आहेत आणि जिथे सभा घेण्याची गरज नव्हती अशा ठिकाणी सभा घ्याव्या लागत आहेत. म्हणजेच कुठेतरी महाविकास आघाडीची जी स्ट्रॅटर्जी आहे ती यशस्वी होताना दिसते का अशी चर्चा सगळीकडे सुरू झाली आहे. आता Jalna मतदारसंघाचा जर विचार केला तर इथे अवतडे यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढवली होती गेल्या वेळेस आणि अर्थातच तेव्हा इथे पराभूत झाले होते. आता raosaheb danve यांचं जर या मतदारसंघावरची पकड पाहिली तर अर्थातच ती प्रचंड मजबूत आहे. म्हणजे कित्येक वर्षांपासून त्यांना कोणीही हात लावू शकलेला नाही आहे राजकीयदृष्ट्या. अशा पद्धतीत, अशा परिस्थितीत जर आपण जालन्याचा विचार केला तर मागच्या वेळी अर्जुन खोतकर हे उभे राहण्याच्या तयारीत होते आणि मागच्या वेळेस त्यांचं बंड थोपवण्यात आलं होतं. ठाकरेंनी त्यांना कुठेतरी समजावून सांगितलं. पुन्हा ह्यावर्षी तसं होऊ नये म्हणून त्यांच्यासोबतही गळाभेट करून raosaheb danve मोकळे झाले. पण यंदा महाविकास आघाडीनं kalyan kale या नावाला संधी दिली आहे. kalyan kale यांचा जर आपण विचार केला तर याच मतदारसंघातून 2009ला ते लढले होते आणि काही मोजक्या मतांनी ते पराभूत झाले होते. अर्थात तेव्हाही मतांची विभाजणी झाली होती. पण आताचा जर विचार केला तर वंचित आहे, त्याच्यानंतर मंगेश साबळे अपक्ष आहेत, मराठा समाजाचे मोठा पाठिंबा त्यांना दिसतोय. अशा परिस्थितीत हे दोन जे आहेत म्हणजे वंचित आणि अपक्ष मंगेश साबळे हे दोघं किती आणि कोणाची मतं खातात यावर समीकरण अवलंबून असणार आहे. पण तरीही इथून kalyan kale यांचं नाव देण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे आतापर्यंतच्या इतिहासात जेव्हा जेव्हा raosaheb danve यांच्या विरुद्ध एखादा आघाडीकडून म्हणा किंवा काँग्रेसकडून उमेदवार उभा राहिला त्याला सगळ्यात जास्त टफ कुणी दिली असेल तर ती kalyan काळेंनी दिली. आता त्यांचं हे पाहता आता विशेष म्हणजे फुलंब्रीमध्ये त्यांची ताकद आहे, त्यानंतर इकडे औरंगाबादच्या म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या बाहेर जी काय पिसादेवी वगैरे ते त्यांचं मूळ गाव आहे, तिथूनही त्यांचं मत चांगल्या प्रमाणात आहे. फुलंब्रीमधून ते आमदारकी लढवत असतात, त्यामुळे त्यांच्या हातातला तो मतदारसंघ आहे. तिकडे सिल्लोडकडेही त्यांचं चांगलं प्रभुत्व आहे, सोबत पैठणकडेही आहे. या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर raosaheb danve यांचं फुलंब्री असेल, पैठण असेल, पिसादेवी असेल, ह्या भागात कुठेतरी कमी मतदार आहे आणि त्याचाच फायदा महाविकास आघाडीचे kalyan kale घेऊ शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे kalyan kale ज्या पद्धतीनं निवडणूक लढवत आहे, ज्या पद्धतीनं त्यांची बोलीभाषा आहे ती माणसांना, जनतेला, मतदारांना कनेक्ट होणारी आहे. त्यामुळे त्यांची भाषा लवकर आणि मत लवकर लोकांपर्यंत जातं, जसं रावसाहेब दानवेंचं जातं. आता दुसरी गोष्ट ही पाहावं लागेल की ज्या पद्धतीनं काँग्रेसनं गेल्या काही वर्षभरात सगळं चित्रच बदललं आहे, विशेष म्हणजे 2-3 महिन्याच्या कालावधीचा जर विचार केला तर राहुल गांधी हे पुन्हा ब्रँड होऊन पुढे आलेत. म्हणजे हेच राहुल गांधी आपण जर 8-10 वर्षापूर्वी जर विचार केला असता तर हे ॲक्सेप्ट झाले नसते, पण आजच्या घडीला जर त्यांचा विचार केला तर त्यांनी मोठं एक वलय निर्माण केलं आहे. तेलंगणात जी काही कामगिरी झाली किंवा इतर राज्यात जी काही कामगिरी होती ती जर पाहता इथेही काँग्रेसला एक पाठबळ मिळालं आहे, कार्यकर्त्यांमध्ये एक सक्रिय सहभाग घेण्याची वृत्ती, उत्सुकता आणि सकारात्मक ऊर्जा त्यांना मिळाली आहे. त्यामुळे निश्चितच हे संघटन जे आहे ते अधिकाधिक मजबूत झालं आहे आणि ह्या सगळ्यांमध्ये kalyan kale सरस ठरायला लागलेत. आता अर्थातच kalyan kale यांच्या पाठीशी ठाकरे गट आहे. विशेष म्हणजे उद्धव ठाकरे हे स्वतः सभा घेत आहेत त्यांच्या कल्याण काळेंसाठी. अर्थातच Jalna जिल्ह्यामध्ये किंवा Jalna मतदारसंघामध्ये जे काही कट्टर शिवसैनिक मतदार आहे त्यांचं मतदान हे कल्याण काळेला जाणार आहे. शरद पवारांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचंही मतदान कल्याण काळेंना जाणार आहे. दुसरी गोष्ट, जे काँग्रेसचे पारंपरिक मतदार आहे म्हणजे कल्याण काळेंचे जे पारंपरिक मतदार आहे त्यांचंही मतदान त्यांना जाणार आहे. आणि यामुळे कुठेतरी म्हणजे आपण कम्युनिस्ट पक्ष वगैरे पाहिलं तर त्यांचाही पाठिंबा त्यांनाच कल्याण काळेला दिसतोय. म्हणजे एकंदरीत समीकरण पाहिलं तर सध्या तरी kalyan kale वरचढ ठरताना दिसत आहे आणि ते काटेकी टक्कर देत आहे असं बोलले जात आहे. पण ह्या सगळ्या समीकरणात, ह्या निवडणुकीत किंवा शेवटचे जे 2 दिवस असतात निवडणुकीचे त्यात काय समीकरण होईल, काय बदल होईल, याबद्दल आपल्याला काय वाटतं आणि इथून कोण बाजी मारू शकतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.